नमस्कार शेळीपालक मित्रांनो, मी किरण भोसले. शेळीपालन बोलतोय खरं कडवट पण आवश्यक या सिरीज भाग नऊमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा मुद्दा आहे बोकडांचे खच्चीकरण. मित्रांनो, शेळीपालन व्यवसायामध्ये जे बोकड पैदाशीसाठी वापरायचे नाही अशा बोकडांचे खच्चीकरण केल्याने त्यांची वजनवाढ ही चांगली झपाट्याने होते. त्याचबरोबर मित्रांनो, जन्मलेल्या करडांपैकी जे बोकड आपल्याला पैदाशीसाठी उपयोगात आणायचे नाहीत अशा बोकडांचे चार ते आठ आठवड्याच्या आतमध्ये खच्चीकरण करणे गरजेचं आहे. मित्रांनो, बर्डीचो नावाचा एक प्रकारचा चिमटा असतो, त्या चिमट्याच्या साह्याने खच्चीकरण केले जाते. तर मित्रांनो, खच्चीकरण करताना हे आपण पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्याने करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, खच्चीकरण केल्यानंतर ना कोणती काळजी घ्यायची आहे? खच्चीकरण केल्यानंतर ना ती जागा निर्जंतुकीकरण करणे तितकंच गरजेचं आहे व त्याचबरोबर त्या बोकडाला धनुर्वाताचं म्हणजेच टी टीचं इंजेक्शन देणं बी तितकंच गरजेचं आहे. तर मित्रांनो, खच्चीकरण केल्यानंतर ना नेमकं असं कोणते फायदे होतात? तर मित्रांनो, खच्चीकरण केल्याने बोकड हा शांत व मवाळ बनतो. त्याचबरोबर आपण नर व मादी पिल्ले एका कप्प्यामध्ये ठेवून संगोपन करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, बोकड हा चांगला वजनवाढ मध्ये राहतो. त्याचबरोबर बोकड हा एकमेकांच्या पाठीमागे लागत नाही व त्याला बाजारभावही चांगला मिळतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की बोकडाचे खच्चीकरण कशा प्रकारे केले जाते व केल्यानंतर त्याचे फायदे कोणते आहेत. धन्यवाद.